Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ही सावित्री जी आहे ती आपल्या कृष्णाला खूप काही बोलत असते. ती बोलतेस की कोण अवदसा कुठली माझ्या घरात आणून ठेवली. तेव्हा मात्र ही भक्ती जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई, तू काय पाठीमागच्या जन्मामध्ये सरडा होती का गं? अगं तू वेळेनुसार रंग बदलते, असं पण ही भक्ती जी आहे ती आपल्या आईला बोलत असते. सावित्री तेथून निघून जात असते. त्यावेळेस कृष्णा बोलते की काय झालं? त्यावेळेस इकडे भक्ती बोलते की अगं ज्यावेळेस तुझं जयकांतशी लग्न ठरलं होतं त्यावेळेस इतकी काय आई खुश होती आणि आता तुझं दुष्यंत सरकारशी लग्न होतं हे तिला देखवत नाही का? असं पण इकडे ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलत असते. त्यावर कृष्णा बोलते की भक्ती, तू माझा एवढा विचार करू नको, जाऊ दे. त्यावेळेस इकडे भक्ती बोलते की कृष्णा, अगं तू खूप चांगल्या विचारांची आहे. त्यावर कृष्णा बोलते की हे बघ भक्ती, आता मी सासरी जाणार आहे, त्यामुळे आई माझी अगदी प्रेमाने मिठी मारून माझी पाठवणी करेल का गं? असं पण ही कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलत असते. भक्ती बोलते की अगं तुझ्या लग्नाचं कौतुक जे आहे ना ते तिला काहीच नाही आहे आणि सुखदुःखाचा जो विषय आहे तो तर खूप बाजूला राहिला गं, असं पण ही भक्ती कृष्णाला बोलत असते. कृष्णाच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. तिच्या मनाला खूप वाईट वाटत असतं, परंतु सावित्री तिच्याशी खूप वाईट वागत असते. दुसरीकडे हा जयकांत जो आहे तो खूप चिडलेला असतो. त्याला कृष्णा होणार तर माझीच होणार असे तो खूप काही स्वप्न रंगवत असतो. ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर ती कृष्णा आपल्याला काय काय बोलली होती हे सुद्धा सर्व आता या जयकांतला आठवतं आणि अगदी जयकांत जो आहे तो खूप चिडलेला असतो. त्याला काय करावं ते मात्र सुचत नसतं. त्यानंतर काका काकी तिथे येतात. काका काकी जयकांतला विचारतात की काय झालं तुला? तेव्हा जयकांत बोलतो की मला त्या बायजाबाईने हरवलं, मला हे सहन होणार नाही आहे, असं जयकांत आपल्या आईला बोलत असतो. तेव्हा काकी बोलते की खरोखर ती बायजाबाई जी आहे ना ती आपल्यावर उलटली. अरे तुझं आणि त्या कृष्णाचं लग्न होणार आणि आता तर स्वतःच्याच मुलाबरोबर लग्न लावायला निघाली. आता मी फक्त डोळे फाडून फाडून बघणार आहे की दुष्यंत आणि बाळजाबाईचे पराक्रम, असं म्हणत काकी खूप हसू लागतात. काकाही जवळ उभे असतात. त्यावेळेस इकडे काकी पुन्हा विचारतात की काय रे जयकांत, मी तर असं ऐकलं की ती कृष्णा जी आहे ना ती पांढऱ्या पायाची आहे रे, स्वतःच्या बापाला तिने खाऊन टाकलेलं आहे, घरावर तर इतकं काही कर्ज आहे आणि इतकी वर्ष झाली खणलेली विहीर, तिला पाणीसुद्धा नाही आहे. तिचा माहेरचा दुष्काळ जो आहे तो आता दुष्यंतच्या नशिबी येणार, यामुळे मी खूप खुश झालेले आहे, मला खूप समाधान मिळतंय. त्यावेळेस जयकांत लगेच बोलतो की नाही मम्मी, कृष्णा जी आहे ती माझ्या दिलाची राणी आहे, तिच्यावर फक्त माझा अधिकार आहे. नाही मी त्या दुष्यंतचं लग्न मोडलं तर नावाचा जयकांत पाटील नाही, असं म्हणत तिकडे हा जयकांत खूपच चिडलेला असतो. काका आणि काकी ज्या आहेत ते दोघेही या जयकांतकडे बघत असतात. दुसरीकडे बायजाबाई आणि दुष्यंत हे दोघेही गणपती बाप्पाचं दर्शन घेतात आणि खूप मोठ्याने गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणू लागतात.
त्यानंतर बायजाबाई ह्या दुष्यंतला गणपती बाप्पाची आरती देतात आणि मैनावती काकींना बोलतात की मैनावती सर्वांना आरती दे. तेव्हा काकी ते आरतीचं ताट घेतात आणि सर्वांना आरती देतात. तेव्हा बायजाबाई ज्या आहेत त्या काकांना बोलतात की सर्व सामान घेतलं आहे ना? त्यावेळेस काकी लगेच बोलतात की अहो आज सुपारी फोडण्याचा कार्यक्रम आहे, मला तर वाटतं की आपलंच कर्ज आहे त्यांच्यावर. रांगडे पाटलांची माणसं जी आहे ती दुसऱ्या कुणामोरही हात पसरत नाही आहे असं पण इकडे बायजाबाई जेव्हा बोलत असतात तेव्हा काका खूप खुश होतात. आढळराव मात्र जवळ उभे असतात. बायजाबाई बोलतात की आता देण्याघेण्याचा जो काही विषय आहे तो अजिबात काहीच बोलायचा नाही आहे, फक्त सुपारी फोडण्याची जी काही प्रथा आहे त्यामुळे सुपारी फोडण्याचा कार्यक्रम करून टाकायचा असं बायजाबाई या दुष्यंतसमोर बोलत असतात आणि काकी ऐकत असतात. तेव्हा दुष्यंत जो आहे तो आता आपल्या आईला बोलतो की आई, जयकांत येणार आहे का तिकडे माझ्या सुपारीचा कार्यक्रमाला? तेव्हा ह्या बायजाबाई ज्या आहेत त्या बोलतात की हो येणार आहे. तेव्हा दुष्यंत बोलतो की नाही, त्याला सांगा इथेच थांबा घरी, अजिबात माझ्या सुपारीच्या कार्यक्रमाला यायचं नाही, त्यामुळेच हे सर्व घडलंय असं पण इकडे दुष्यंत जो आहे तो आता सर्वांसमोर जेव्हा बोलत असतो तेव्हा हा जयकांत जो आहे तो जवळ उभा असतो, तो खूप रागाने दुष्यंतकडे बघत असतो. त्यावर आता बायजाबाई जे आहेत त्या लगेच बोलतात की बरोबर आहे जयकांत, तू अजिबात तिकडे कार्यक्रमाला यायचं नाही. त्यावर आता जयकांत बोलतो की हो नाही येणार मी. आता काका बोलतात की चला आपण निघूयात, आता वेळ होतोय, पुढे आपण वेळेमध्ये पोहोचलो पाहिजे असं पण इकडे काका जे आहे ते बोलत असतात. तर बायजाबाई दुष्यंतला बोलते की चल दुष्यंत चल आपण कार्यक्रमाला जाऊयात असं म्हणत आता बायजाबाई दुष्यंतचा हात पकडतात आणि इकडे सुपारीच्या कार्यक्रमाला निघतात. आढळराव आणि हा जयकांत दोघे एकमेकांकडे बघतात. आढळराव आपल्या जयकांतच्या पाठीवरून हात फिरवतात. तर दुसरीकडे ही गौतमी जी आहे, गौतमी इकडे रूममध्ये असते आणि ती आता या दुष्यंतला कॉल करत असते, परंतु दुष्यंत काही या गौतमीचा कॉल रिसीव्ह करायला तयार नसतो. त्यामध्ये आता सावित्री जी आहे ती सुद्धा या गौतमीला कॉल करत असते आणि गौतमीचा कॉल लागतो. तर इकडे सावित्री बोलते की अगं मला एक म्हणायचं, ह्या आपल्या कार्टीचं लग्न आहे, तू येणार आहेस का? तेव्हा इकडे ही गौतमी बोलते की काल तर हळदीचा कार्यक्रम होता, मग झाली नाही का ती हळद? तेव्हा सावित्री बोलते की इथे तर खूप मोठं रामायणच घडलं, अगं तिचं होणारं लग्न मोडलंय, मला तुला काय सांगायचं ते ऐक पूजा. अगं ज्या मुलाबरोबर लग्न ठरलं होतं त्या मुलाबरोबर लग्न मोडलं तिचं, परंतु त्याच्या चुलत भावाशी लग्न ठरलंय तिचं. तो मुलगा खूप देखणा आहे, श्रीमंत आहे. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की तू खूप सुंदर मुलगी, त्याला नवरी शोभली असतीस बरं का पूजा, असं सावित्री ही या पूजाला बोलत असते. त्यावर आता इकडे जयकांत आणि काकी ज्या आहेत त्या दोघी बोलत असतात. हा जयकांत आपल्या आईला बोलतो की कृष्णा खूप सुंदर आहे. तर इकडे काकी बोलतात की अरे काय त्या मुलीच्या पाठीमागे लागला, खूप सुंदर सुंदर स्थळं येतील तुला. तेव्हा हा जयकांत बोलतो की अगं मम्मी, ती कृष्णा म्हणजे माझ्या दिलाची राणी आहे असं जयकांत जो आहे तो आपल्या काकीला म्हणजे आईला बोलत असतो. तेवढ्यामध्ये ही बायजाबाई आता काकींना आवाज देते, काकी तिकडे जातात. दुसरीकडे ही गौतमी जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई, मला ह्या फालतू गोष्टी सांगण्यासाठीच तू कॉल केला का? तेव्हा आता ही सावित्री बोलते की नाही, माझी खूप इच्छा होती की तुझं लग्न जे आहे ते इथे दरवाजामध्ये मंडप घालून अगदी वाजत गाजत करून द्यायचं, परंतु ते स्वप्न माझं पूर्ण नाही झालं तर ती कायदाशीर मुलगी आहे तिचं स्वप्न बघायला मिळत आहे असं पण इकडे सावित्री जी आहे ती पूजाला बोलते. अगं तुला माहीत आहे का, इतका सुंदर आहे तो मुलगा आणि तो इथे नाही तर शहरात आहे जॉबला. पलीकडच्या गावातल्या बाईजाबाई जे आहेत ना त्यांचा एकुलता एक मुलगा आहे तो, त्याचं नाव तुला सांगू का मी? असं जेव्हा सावित्री बोलते तेव्हा पूजा बोलते की नाही नाही आई, तुम्हाला एवढ्या डिटेल्स देऊच नको त्या झिपरीच्या. तेव्हा इकडे ही सावित्री बोलते की अगं खरं सांगू का पूजा, आज तिच्या लग्नाचा सुपारीचा फोडण्याचा कार्यक्रम आहे, त्यामुळे माझं मन अगदी सैराभर झालं गं. त्या पाटावरती तिला बसू नये आणि त्या पाटावरती तुलाच बसवावं आणि तुझं आणि त्या मुलाशी होणारं लग्न मी बघितलं असतं असं म्हणत तिकडे सावित्री जेव्हा या पूजाशी बोलत असते तेव्हा पूजा लगेच फोन कट करून टाकते. आता सावित्री खूपच टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे आता इकडे नवरीच्या घरी म्हणजे आपल्या कृष्णाच्या घरी सुपारीच्या फोडण्याचा जो कार्यक्रम ठेवलेला असतो त्याची तयारी सुरू असते. ब्राह्मण गुरुजी तिथे येतात. भक्ती आता ह्या ब्राह्मण गुरुजींच्या पायांचे दर्शन घेते. गुरुजी बोलतात की सर्व तयारी झाली का? तर भक्ती बोलते की हो झालीच तयारी सर्व, आता तीच सुरू आहे. त्यामध्ये आता कृष्णा जी आहे ती गुरुजींसाठी चहा घेऊन येते आणि त्यांच्या हातामध्ये ती चहाची बशी देते. सावित्री जवळ येऊन बसलेली असते. आपली भक्ती जी आहे ती कृष्णाकडे बघते. त्यानंतर कृष्णा आता जवळ उभी असते तर गुरुजी बोलतात की पोरी तू चहा बनवलास का? तेव्हा कृष्णा बोलते की मला नाही येत चहा बनवता. त्यावर आता गुरुजी बोलतात की मला तेच म्हणायचं होतं, अगं पोरी तू हा चहा नाही बनवलास का? तेव्हा भक्ती बोलते की नाही हो, तिनेच बनवला. त्यानंतर तर भक्ती जी आहे ती या गुरुजींसमोर आपल्या ह्या कृष्णाचं खूप कौतुक करत असते. कृष्णा बोलते की ताई काय लावलंय ग तू? तेवढ्यामध्ये आता भक्तीला कॉल येतो. भक्ती ही साईडला फोनवर बोलण्यासाठी जाते. सावित्री तिला बोलते की काय ग, काय बोलतेस ग? तेव्हा भक्ती बोलते की आई तू शांत बस. तेवढ्यामध्ये आता इकडे सावित्री बोलते तू एवढी पैशांची व्यवस्था कुठून केली? कारण ह्या आपल्या भक्तीने पाण्याचे जार फोनवर बोलावलेले असतात. एवढंच नाही तर काल साड्या पण आल्या होत्या, शांता मावशी ज्या आहेत ना आपल्या गावातल्या त्यांनी पाठवल्या होत्या. आणि इतकी काही ही भक्ती आपल्या आईसमोर या कृष्णाच्या लग्नाचं कौतुक करू लागते तेव्हा कृष्णा खूप खुश होते आणि सावित्री मात्र खूप नाराज होते. कृष्णा लगेच बोलतात की सर्व लोक जसं त्यांच्या पद्धतीने ॲडजस्ट होतं तशी मदत करतात बरं का. तेवढ्यामध्ये आता कृष्णा जे आहे ती आपल्या आईजवळ येते. त्यानंतर भक्ती बोलते की तू तर इथे सर्व गावाची लाडकी आहे, परंतु आता तुझ्या सासरीसुद्धा तू खूप लाडकी होणार आहे असं पण भक्ती जेव्हा बोलत असते तेव्हा कृष्णा खूप लाजू लागते, परंतु सावित्री मात्र खूप रागाने त्या दोघींकडे बघत राहते.
दुसरीकडे गौतमी जी आहे ती आता बॉसशी बोलत असते. ती बॉसला बोलते की थोडं काम आहे, तेवढं काम आवरलं की मग आपण डिनरसाठी जाऊयात असं पण इकडे गौतमी जी आहे ती फोनवर बोलत असते. तेवढ्यामध्ये मंजू तिथे येते. मंजू ही लगेच बोलते, तुला दुष्यंतच्या पुण्यामधील फ्लॅटचा ॲड्रेस हवा होता ना, घे हा ॲड्रेस. तेव्हा ही गौतमी बोलते की मला पुण्यातला ॲड्रेस नको आहे, तर त्याच्या गावाकडचा ॲड्रेस हवा आहे. तेवढ्यामध्ये आता तिथे मंजू आणि ही गौतमी बोलत असताना ऑफिसमधील अजून एक मुलगा येतो. तेव्हा ही मंजू जी आहे ती आता या मुलाकडे बघते, परंतु गौतमी मात्र आपल्या मनाशी बोलते की नाही नाही, काही झालं तरी हा माझं काम नक्कीच करू शकतो बरं का, असं ही गौतमी आपल्या मनाशी बोलत असते आणि खूप खुश होत असते. गौतमी जी आहे ती मंजूला खूप धमकावते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आढळराव, बायजाबाई आणि दुष्यंत हे तिघेही गाडीमध्ये बसून इकडे हे आपल्या सावित्रीच्या घरी सुपारी फोडण्याच्या कार्यक्रमासाठी आलेले असतात. तेव्हा मात्र सर्वजण गाडीच्या खाली उतरतात आणि फोटोग्राफर जो आहे तो सर्वांचे फोटोशूट करत असतो. परंतु आता इकडे सावित्रीच्या घरासमोर खूप चिखल असतो. काकी लगेच बोलतात की काय दुष्यंतरावांची सासूरवाडी बघा किती चिखल आहे इथे, असं पण ही काकी बोलत असतात. तेव्हा आढळराव खूप रागाने काकींकडे बघत असतात. काकी लगेच बोलतात की मला फक्त असं म्हणायचं होतं, आज पाहुणे येणार म्हणून यांनी तयारी करायला हवी होती. तर बायजाबाई खूप रागाने काकींकडे बघतात, आढळराव पण बघत असतात. आता काकी लगेच बोलतात की चला आतमध्ये जाऊयात. तेव्हा आढळराव बोलतात की हो चला. आता बायजाबाई ज्या आहेत त्या हळूहळू इकडे सावित्रीच्या घराकडे निघलेले असतात आणि अगदी सुंदर फोटोशूट होत असतात. सावित्री त्यांना बघते आणि बोलते की याओ पाहुणे या. त्यावेळेस इकडे सावित्री खूप खुश होते. भक्ती आणि आपली कृष्णासुद्धा समोरच असतात. भक्तीसुद्धा सर्वांचं सुंदर असं स्वागत करते. इकडे सावित्री जी आहे ती खूप रागाने भक्तीकडे बघत असते. त्यानंतर बायजाबाई ज्या आहेत त्या आता दुष्यंतला दुष्यंत असं म्हणतात, परंतु दुष्यंत तेथून गायब झालेला असतो, तो पाठीमागेच थांबलेला असतो. आता बायजाबाई पुन्हा लांब वळून बघतात तर दुष्यंत गाडीजवळच उभा असतो. तेव्हा कृष्णा जी आहे ती सुद्धा आता या आपल्या दुष्यंतकडे बघत असते. त्याला यायचं असतं परंतु खाली खूप चिखल असतो, नेमकं कुठून पाऊल टाकावं हे त्याला समजतच नसतं आणि हे सर्व भक्ती आणि कृष्णा बघतात. काकी लगेच बोलतात की कृष्णा, चिखल जरी तुझ्या दारात असला ना, शेवटी तो आमच्या पायाला लागता कामा नये, आमच्या मुलाच्याही पायाला लागता कामा नये, असंही काकी या कृष्णाकडे बघत बोलत असते. आता ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतकडे बघते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये इकडे ह्या आपल्या कृष्णाचा आणि ह्या दुष्यंतचा साखरपुडा जो आहे तो सुरू असतो. अगदी सुंदर प्रकारे दुष्यंत आणि कृष्णा छान तयार होऊन पाटावरती बसलेले असतात. आढळराव, बायजाबाई सर्वजण समोर बसलेले असतात. तेव्हा ही काकी जी आहे ती खूप रागाने कृष्णाकडे बघत राहते. भक्ती आता या दुष्यंतला दाजी दाजी म्हणून खूप मस्करी करत असते आणि दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.